आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बेस्ट क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल समोर आल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीकडून उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंवर निशाणा साधला जात आहे. मागील 9 वर्षापासून असलेली ठाकरेंची सत्ता यंदाच्या निवडणुकीमध्ये खालसा झाली. विशेष म्हणजे राज आणि उद्धव यांच्या पक्षानं एकत्र येत ही निवडणूक लढूनही त्यांना भोपळा सुद्धा फोडता आला नाही. तर दुसरीकडे शशांक राव आणि भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्या पॅनलनं सर्वच्या सर्व 21 जागा जिंकल्यानंतर भाजपनं पहिली प्रतिक्रिया नोंदवली आहे. बेस्ट युनियनचे नेते शशांक राव यांच्या सर्वाधिक 14 जागा तर भाजपच्या 7 जागा निवडून आल्या. ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला भोपळाही फोडता आला नाही. बेस्ट पतपेढीतही 9 वर्षाची सत्ता ठाकरेंच्या शिवसेनेनं गमावली. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा अभूतपूर्व पराभव झाल्यानंतर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी दोन्ही ठाकरे बंधूंची शून्याशी तुलना केली आहे. आपल्या एक्स पोस्टमधून त्यांनी या निवडणुकीवर भाष्य केलं. एकाकडे गमावण्यासाठी काही राहिलेलं नाही आणि दुसऱ्याकडे कमावण्यासाठी काही राहिलेलं नाही. अशा दोन शून्यांची बेरीज केली, त्यावर किती शून्य जोडली तरी त्या गणिताचं उत्तर शून्यच येतं. हे शाळा न शिकलेल्या मुलालाही माहीत असलेलं उत्तर ओळखता आलं नाही तर काय होईल? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणूक निकालाकडे पहा, असं उपाध्ये म्हणाले. दरम्यान या निवडणुकीच्या निकालाबाबत विचारले असता उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी, मी दिल्लीत असल्यानं मला या निकालाची कल्पना नाही, निकाल लागला हे ठाऊक नाही, असं म्हटलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.